नमस्कार.
मी तर तुम्हाला ओळखतोच, अ, पण आपल्या जे व्हिडिओ व्ह्युअर्स आहे यांच्यासाठी आज आपण अ, तुम्ही बोलवल्याप्रमाणे तुमचा तुमच्या प्लॉटमध्ये आलेला आहे अ, मामा. तर मामा, मी सर्वात पहिले तुम्हाला विनंती करेन की आमचे जे व्ह्युअर्स आहे यांना अ, आपली ओळख करून द्या.
मी मनोहर पवार, राहणार जळगाव.
तर मामा धन्यवाद अ, ओळख करून दिल्याबद्दल. अ, आपण जी कपाशीच्या प्लॉटमध्ये बाबा हे वावर जे आहे याच्यामध्ये जवळपास किती थैली कपाशी आहे किंवा किती पिशव्या कपाशी आपण लावलेली आहे?
याच्यात एक थैली बीटी आणि एक थैली वाण हे एक स्वदेशी आहे आणि एक काना गोल्ड म्हणून वाण.
स्वदेशी. हा. तर मामा, या कपाशीची जी हाईट आहे ती आपण अ, आम्ही पाहतोच आहे की याची हाईट जवळपास अ, तीन फुटापर्यंत वाढलेली आम्हाला दिसते आणि चांगल्या प्रकारे फुलं येत आहे, फळं पण आहे त्याला, अ, बोंड पण अ, हळूहळू सुरुवात होईल आणि आता जवळपास पोळ्याची अमावस्या पुढे येत आहे. तर आपले एकंदरीत जे एवढं कपाशीची सुधारणा केलेली आहे त्यांच्यामध्ये आपण कोणकोणते खतं किंवा कोणकोणते अ, कीटकनाशके वापरलेले आहेत, एक साध्या आमच्या जे शेतकरी बांधव आहे त्यांच्यासाठी जे लाभदायक ठरेल, कमी किमतीत स्वस्त औषधामध्ये एवढं भारी अ, शेत तुम्ही ठेवलेलं आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सुरुवातीला बेसल डोसमध्ये कपाशी लागवड केल्यानंतर तीन हप्त्याने म्हणजे पाच जूनची लागवड आहे, तर पंचवीस जूनला आम्ही जेव्हा खत टाकलं तर इथं चार दाणेदार थैल्या टाकल्या आहे दीड एकरमध्ये. एक पोटॅश टाकली आहे, अर्धी गोणी युरिया घेतला आहे आणि ह्युमिक घेतलं आहे आणि मायक्रोन्यूट्रनचा एक किट घेतलं आहे, हे टाकलेलं आहे. आणि दुसरा डोस जो आहे तो पंचवीस जुलै पंचवीस जुलैला टाकला. तो पंचवीस जुलैला आम्ही परत दाणेदार पोटॅश आणि अर्धी गोणी युरिया, युरियाचा वापर फार क्वचित प्रमाणात केला आहे. हो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की अ, मामाने ज्या प्रकारे साधे खतं टाकले की असे कंपाऊंड खताने टाकले, जसे आहे तर सव्वीस किंवा तेरा चाळीस तेरा असे वेगवेगळे कंपाऊंड खतं जे आहे यांचा वापरही कमी प्रमाणात आहे. पोटॅश जे आहे सर्वात जास्त महत्त्वाचं खत, त्यांच्यामुळे अ, जे कैऱ्या असतात, अ, झाडाच्या अ, बोंडा असतात एकदम मजबूत होतात. त्यांनी दोन्ही डोसमध्ये यांचा वापर केलेला आहे. यांचा परिणाम हळूहळू आपल्याला त्या बोंडांवर दिसायला भेटेलच. आणि साध्या प्रकारचे खतं आपण इकडे अ, मामाने टाकलेले आहे, आपण पाहतो आहे की प्रत्यक्ष शेतकरी भेटीतून अ, हे आपण पाहत आहे. तर मामा अजून अ, एक सांगाल का, याच्यामध्ये जे अ, रोग कीटक नियंत्रण असतात, अ, हे जे असतात हे कोणकोणत्या फेजमध्ये येतात, म्हणजे पोळ्याच्या वेळेस कोणते कीटक येतात किंवा सुरुवातीच्या लागवडीपासून कसे कीटक येतात?
आतापर्यंत या कपाशीला दोन दोन फवारे झालेले आहे. पहिला फवारा पंधरा दिवसांनी घेतला होता, साधा कॉन्फिडर आणि आशा टॉप.
दुसरा फवारा आम्ही मोनोसिल आणि आशाटाप. आता तिसरा फवारा आमचा एक तर प्रोफेक्ट सुपर किंवा मग इमामेक्टिन हे घे अळीसाठी हे घे घेण्याचा विचार आहे आणि अळीनाशक आणि आशाटाप, मोनोसिल किंवा रोगर किंवा मग या दोघांपैकी एक आणि प्रोफेक्ट सुपर अळीसाठी, किंवा प्रोफेक्ट सुपर जर नाही भेटलं तर इमामेक्टिन, ते नाही भेटलं तर मग समजा डेनिटॉल आहे.
आळीनाशक.
या पद्धतीने आम्ही साध्याच पद्धतीने फवारे मारतोय आणि आम्हाला त्याचा रिझल्ट दिसतोय. आज कपाशी दोन महिने झाली, परंतु याच्यावर कोणत्याही प्रकारचा रोग नाही आहे. सगळे पानं स्वच्छ आणि क्लिअर आहे. हो. आणि येत्या येत्या पोळ्याच्या दिवशी
सगळे पानं तुम्ही पाहू शकता, झाड एकदम अ, निरोगी आहे. अ, एवढा तेवढा रोग सर्वच अ, झाडावर नसतो की पूर्ण प्लॉटच रोगाने झालेला आहे.
आणि तिसरा डोस आता देण्याचा विचार चालू आहे की तिसऱ्या डोसमध्ये दहा सव्वीस आणि दोन गोण्या दहा सव्वीस दीड एकरला आणि अर्धी गोणी पोटॅश हे मायक्रोन्यूट्रन या पद्धतीने आम आम्ही तिसरा डोस टाकणार आहे एवढ्या दोन चार आठ दिवसात.
आणि मामा धन्यवाद, अ, तुम्ही माहिती आम्हाला देत आहे. आणखीन माझा एक असा प्रश्न आहे मामा की आपण दोन डोस मटेरियल जे टाकलेलं आहे, तिसरा डोस देण्याचाही विचार चालू आहे. असा कधी विचार झाला की तिसऱ्या डोस नंतरही चौथा डोस आपण देऊ शकतो की त्याचा परिणाम काय होईल दिल्यानंतर, की द्यायचं की नाही द्यायचं असं की शेतकरी शेतकरी नेहमी विचार करतात की दोन डोस टाका किंवा तीन डोस टाका, त्याच्यामध्ये सर्व खतं संपून टाका, पण आपण अ, चौथा डोससाठी विचार करणार का?
तिसरा डो चौथ्या तिसऱ्या डोस टाकल्यानंतर जर झाडाची व्यवस्थित वाढ वगैरे असेल, कैऱ्या वगैरे भरपूर आल्या असतील, हो कै फूल फगळे पाते भरपूर प्रमाणात लागले असतील तर आम्ही चौथ्या डोसचा विचार करू. चौथ्या डोसमध्ये शक्यतो पोटॅश डी ए पी देऊ.
तर अ, मित्रांनो तुम्ही पाहू शकतात की अ, या कपाशीमध्ये मामाने शेत स्वतः शेतकरी म्हणजे मामा आमचे मामाच लागतात जे आहे ते तुम्ही पाहू शकतात की अ, त्यांनी साधे खतं वापरले आहे, साध्या प्रकारचे स्वस्त फवारे वापरलेले आहे, की असं नाही की कोणता महाग फवारा आणला आहे आणि त्यामध्येही स्वस्त खते, स्वस्त फवारा आणि टायमावर म्हणजे टाइम जे आहे ते टाइम चुकायला नको, टायमावर दिल्यामुळे या कपासाची उत-, कपासाची उत्तम वाढ झालेली आहे आणि या कपाशामध्ये चांगले फुलं फळं येण्यास सुरुवात झालेली आहे. आणि हे पीक जे आहे साठ दिवसाचं आहे, म्हणजे दोन महिन्याचं. तर तुम्ही अशा प्रकारे दुसऱ्या कोणत्याही महागड्या वस्तू फवाऱ्या किंवा मटेरियलमध्ये न जाता स्वस्त मटेरियल टाका, स्वस्त फवारे मारा, पण टायमावर द्या आणि त्याचा रिझल्ट आपल्याला लवकरच भेटेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट वगैरे जे असतात हे तुम्ही सोडा. मामा तुम्ही सुद्धा मायक्रोन्यूट्रिएंट सोडतात आम्हाला माहिती आहे, पण अ, आमच्या शेतकरी मित्र जे आहेत त्यांना तुम्ही सांगू शकता की असे कोणकोणते मायक्रोन्यूट्रिएंट जे आहे ते कपाशीसाठी, अ, जास्त उपयोगाचे आहे.
मायक्रोन्यूट्रनची एक किट येते, त्याच्यात सल्फर, मॅग्नीज, मॅगडॅनॉलम, परत तुमचं ह्युमिक, झिंक, फेरेस या ज्या आहे हे थोड्या का प्रमाणात असे ना पण पिकांना लागतं, याची गरज लागते. हे थोड्या थोड्या प्रमाणातही टाकलं तर याची पिकांना गरज लागते. तर हे अ, सुरुवातीच्या डोसमध्ये एक आणि शेवट तिसऱ्या किंवा चौथ्या डोसमध्ये एक वेळा टाकलं तर तुमची कपाशी कुठल्या कुठे जाऊ, म्हणजे त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो.
आणि मामा धन्यवाद. अ, आम्हाला तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे मामा की आता की अ, जवळपास किती उत्पन्न अ, येईल असं तुमचा अंदाज आहे किंवा तुम्हाला किती अपेक्षित उत्पन्न आहे या कपाशीच्या प्लॉटमधून?
तर दीड एकर पाहता कपाशी पंचवीस क्विंटल पर्यंत तरी कपाशीची हाईट आणि ब कैऱ्या बोंड पाहता पंचवीस क्विंटल पर्यंत अपेक्षा आहे.
अ, धन्यवाद मामा. पंचवीस क्विंटल दीड दीड एकरामध्ये शक्य आहे की कोणाला निघाली नाही, पण आपल्याला निघाली तर नक्कीच आपल्याला या ह्या प्लॉटवर नक्कीच परत व्हिजिट करून या आपल्या प्रेक्षकांसाठी, अ, शेतकरी प्रेक्षकांसाठी आपण एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.